माजी आमदार गणपत गायकवाड यांनी त्यांच्या कार्यकाळात जनता दरबार या उपक्रमाद्वारे नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. त्या दरबारामध्ये नागरिकांना त्यांच्या समस्या, अडचणी, तक्रारी आणि प्रश्न थेट आमदारांसमोर मांडण्याची संधी मिळाली. त्याच अनुषंगाने आमदार सुलभा गणपत गायकवाड यांनी त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात जनता दरबार चालू ठेवला आहे, ज्यामध्ये नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. या उपक्रमाद्वारे त्यांनी कल्याण पूर्वेतील विविध प्रश्नांवर लक्ष केंद्रित केले आणि नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी शासनाचे लक्ष वेधले. या जनता दरबारात नागरिकांनी विविध समस्या मांडल्या, ज्यामध्ये रस्ते, पाणी पुरवठा, क्रीडा संकुल उभारणे आणि प्रकल्पग्रस्तांचे पुनर्वसन यासारख्या मुद्द्यांचा समावेश होता. सुलभा गायकवाड यांनी सर्व समस्यांवर तातडीने कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले आणि संबंधित का अधिकाऱ्यांशी चर्चा करून उपाययोजना केल्या. या उपक्रमामुळे नागरिकांना त्यांच्या समस्या थेट आमदारापर्यंत पोहोचवण्याची संधी मिळाली आणि या स्थानिक विकास कामांना गती मिळाली. The bureau report, Discovery T V News.